नमस्कार, आज आपण होळी स्पेशल पुरणपोळी बनवणार आहोत. तर चला पीठ मळून घेऊ. आधी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी थोडीशी म्हणजे पाव चम्मच एवढी हळद टाकायची आहे, एक पळी तेल टाकायचं आणि हे पीठ आता पाण्याने घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. मी इथे मैदा घेतला नाही बघा, गव्हाच्या पिठाचीच आपण पुरणपोळी बनवणार आहोत. पीठ मळलं आहे बघा, मी छान असं मळून घेतलं आहे. आता हे पीठ आपण या भांड्यामध्ये ठेवणार आहोत आणि यामध्ये पाणी टाकून आपण साधारण 15 ते 20 मिनिटं या पाण्यामध्ये हे पीठ ठेवून देणार आहोत. तर पीठ तयार होतच आलेलं आहे. त्याआधी मी पुरण दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी पुरण आधीच शिजवून घेतलं आहे. यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून घेतली. आता ती छान आपण मिक्स करणार आहोत. मी एक वाटी चना डाळ आणि पाऊण वाटी गूळ घेऊन याचं जसं आपण नेहमी पुरण बनवतो तसं पुरण बनवून घेतलं आहे. आता हे साईडला ठेवू आपण. पीठ बघूयात. तर इथे पाहू शकता तुम्ही, पीठ आपलं छान असं मुरलं आहे. आणि आता हे आपण या ताटामध्ये काढून घेऊ आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलात तुपात आपण ही पुरणपोळी बनवणार आहोत. वेळ असेल तर आपण अर्धा तासात देखील हे पीठ पाण्यामध्ये ठेवू शकतो. तर असं मऊसूत हे पीठ तयार झालं आहे. थोडंसं तेल लावून घेऊ याला आपण. अगदी अर्धा चमच तेल लावून घ्यायचं आणि आता लगेचच आपण पुरणपोळ्या बनवायला घेणार आहोत.
तर हे पहा, छान मऊसूत पीठ तयार झालं आहे. लगेचच आपण आता पोळी बनवायला घेऊ. या पिठाची वाटी करून घ्यायची आहे. काठाला थोडंसं पातळ बनवायचं आणि मध्यभागी जाड ठेवायचं आहे. याला मी थोडंसं तेल लावून घेते मध्ये. आता यामध्ये आपण हे पुरण भरून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने पुरण भरून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि बंद करून घ्यायचं. वरचं पीठ काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने याला कोरडं पीठ लावून घेणार आहोत आपण. आणि हातावर थोडीशी अशी मोठी करून घ्यायची ही पोळी, म्हणजे पुरण जे आहे ते काठापर्यंत जाईल. आता ही पोळी आपण लाटून घेणार आहोत. तवा देखील गरम करायला ठेवला आहे. कोरडं पीठ पण आपल्याला जास्त लावायचं नाही आहे इथे. पुरण तुम्ही पाहू शकता सर्व बाजूने व्यवस्थित असं भरल्या गेलं आहे. जेवढी गोल लाटता येईल पोळी तेवढी गोल लाटून घ्यायची. तर बघा, छान अशी ही पोळी तयार झाली आहे. आपण तव्यावर टाकून घेऊ आणि तेलाने किंवा तुपाने ही पोळी भाजायची आहे. तुम्हाला जे आवडेल त्याने पोळी भाजून घ्यायची.
थोडंसं तेल टाकून घेते. आणि पोळी पलटी करून घ्यायची आहे. वरून सुद्धा थोडंसं तेल टाकून घेते. दोन्ही बाजूने छानपैकी भाजून घ्यायची. तर अशा ह्या मऊसूत आणि छान टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह. आपली ही पुरणाची पोळी तयार झाली आहे.